एस टी कर्मचाऱ्यांची जी, जी कॉपरेटिव्ह बँक आहे त्या बँकेमध्ये बावीसशे तेवीसशे कोटी रुपयाच्या ठेवी होत्या गाडविणीचं दूध पिणारे सदावर्ते त्यांचा जो पॅनल निवडून आला त्यानंतर अनेक गोष्टींमध्ये तफावत ज्या पद्धतीने संचालकमंडळ चालायला पाहिजे ते तसं न चालता बऱ्याच चुकीच्या पद्धतीचे निर्णय या संचालकांनी घेतले आणि आज जर आपण बघितलं तर एस टी कर्मचाऱ्यांची बँक अडचणीत आलेली आहे चारशेपेक्षा जास्त कोटी रुपयाच्या ठेवी तिथे असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी काढलेल्या आहेत याच्यामध्ये सौरभ पाटील नावाचे बावीस वर्षाचे युवा यांना एम डी म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे आर बी आय ज्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच बँक चालतात त्यांच्या म्हणण्यानुसार पस्तीस वयाच्या खाली आणि सत्तर वयाच्या पुढे अशी कुठलीही व्यक्ती एम डी म्हणून एखाद्या बँकेवर येऊ शकत नाही पण सदावर्तेंनी स्वतःच्या नातेवाईकाला बँकच्या एम डी पदावर बसवलं अनियमितता ही या बँकेमध्ये झाली असं मंत्री महोदयांनीसुद्धा सांगितलेलं आहे आमच्या सगळ्यांचं मत असं होतं की तिथं जो एम डी बसवला आहे इलिगली त्याला काढण्यात यावं तिथं प्रशासक बसवण्यात यावा आणि जर हे पुढच्या चार पाच दिवसामध्ये नाही केलं तर बँक अजून अडचणीत येऊ शकते पण झालं असं कदाचित वळसे पाटील साहेबांवर काही सत्तेत असणाऱ्या राजकीय लोकांचा दबाव असावा खरं तर अध्यक्षांवरसुद्धा दबाव होता की हा प्रश्न घेऊ नये मग पण मी अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या प्रश्नावर चर्चा घडवली दबाव असतानासुद्धा चर्चा घडवली आणि आमच्या सगळ्यांचं मत आहे की पुढच्या काही दिवसामध्येच कारवाई केली जावी नाही तर कर्मचाऱ्यांनी कष्टाने ही जी बँक उभी केलेली आहे हे जे गाढविणीचं दूध पिणारे सदावर्ते आहेत ज्यांनी कर्मचाऱ्यांना फसवलं करोड रुपयाची फी त्यांच्याकडनं घेतली त्या बिचारा कर्मचाऱ्यांना याच्या आधीसुद्धा अडचणीत आणलेलं आहे हे, हे सदावर्ते या बँकेला विकतील म्हणून लवकरात लवकर पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घ्यावा असं आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं आहे पण मंत्री महोदयांनी गोल गोल उत्तर तिथं दिलं आहे याच्यावर आम्ही अभ्यास करू चर्चा करू पण ह्या अभ्यास आणि चर्चेमध्ये जो काळ जाणार आहे त्याच्यामध्ये अख्खी बँक ही अडचणी देऊ शकते त्यामुळे परत एकदा तुमच्या माध्यमातून तुम सरकारला विनंती करतो की या कर्मचाऱ्यांच्या बाजूला निर्णय घेऊन ही बँक आपल्याला वाचवायची आहे आणि जर बँक अडचणीत आली तर मग सरकारने त्या गोष्टीची जबाबदारी घेऊन जो काय नुकसान होणार आहे ते सरकारने भरून काढावं असं आम्ही या सरकारला सांगतो सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर एस टी कर्मचाऱ्यांना अनेक वेळा त्यांनी भडकवलं आहे जेव्हा भाजप विरोधात असतं तेव्हा सदावर्ते तिथं जातात लोकांना भडकवतात मागण्या मा ज्या काय मागण्या मांडल्या जातात त्याच्यातल्या बहुतांश मागण्या मान्य करूनसुद्धा लोकांना भडकवत राहतात आणि विशेष बाज अशी आहे की तेच वकील राहणार करोडो रुपये तेच घेणार या गरीब लोकांकडनं आणि तसंच सदावर्तींच्या बाबतीत बोलायचं झालं त्यांच्या विचारावर कुठंतरी एक प्रभाव आला कारण का ते गाडविणीचं दूध पितात असं म्हणतात तर त्यांनी तर मराठा आरक्षणामध्ये सुद्धा स्वतः त्याच्यामध्ये उडी मारून त्यांनी ते आरक्षणात अडचण आणण्याचा प्रयत्न तिथं केलेला आहे त्यामुळे यांना काही पडलेलं नाही फक्त राजकीय स्वार्थ आहे आणि यांच्या मागे भाजपचे मोठे नेते शंभर टक्के आहेत असं आमच्या सगळ्यांचं मत है। लेवल ला ला। आहे पण अशा खालच्या लेवलला जाऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर भाजप पाठबळ देत असेल तर कदाचित भाजपला हेच मा मान्य असावं क्या कष्टातून उभा राहिलेल्या संस्था ह्या अडचणीत आल्या पाहिजेत आणि त्या संस्थेचं प्रायव्हेटायझेशन व्हावं याच्या मागचा हा भाजपचा हेतू असेल असं आमचं सगळ्यांचं मत आहे काही दिवसांपूर्वीसुद्धा हे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे आरोग्यसेवक आहेत ते काम बंद आंदोलन करत होते सदोतीस दिवसाचं काम बंद आंदोलन त्यांनी केलं आणि ते आंदोलन केल्यामुळे लाखो नवजात बालकांना पोलिओचे डोसेस नाही तर दुसरी दुसरी कुठली औषधं असतात ती देण्यात आली नव्हती तसंच ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यांना जी जी कुठली औषधं मिळायला पाहिजे टेस्टिंग व्हायला पाहिजे ते तिथं झालेलं नाही टी बी एच बी त्याच्याचबरोबर आपलं जे इतरही रोग असतात ते टेस्टिंग करण्यासाठी जे कोणी लॅब असिस्टंट असतात ते सुद्धा सदोतीस दिवस कामाला नव्हते पण सदोतीस दिवस हे आंदोलन काम बंद करत असताना काम काम बंद आंदोलन मंत्री तानाजी एकदा सुद्धा त्यांना भेटले नाही सुरुवातीला एकदा भेटले त्यानंतर त्यांनी काय हस्तक्षेप त्याच्यामध्ये केला नाही पण काही लोकांना आम्ही भेटलो त्यांच्याशी संवाद साधला त्यांना एवढंच सांगितलं तुम्ही काम बंद आंदोलन केल्यानंतर गरीबाचं नुकसान होतंय त्या सर्व कर्मचाऱ्यांनी मोठं मन दाखवून परत कामाला सुरुवात केली पण सरकारकडनं कुठेही नोंद न घेतल्यामुळे आजपासून परत एकदा ते काम बंद आंदोलन करत आहेत गरिबाचं नुकसान होणार आहे हे सरकार गरीबाचा विचार करत नाही अनेक वेळा आपण बघितलेलं आहे त्यामुळे सरकारला विनंती करतो ते ह्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या मान्य करा आणि त्यांना सपोर्ट करून लवकर लवकर त्यांच्या माध्यमातून गरिबाच आरोग्यसेवा ही परत एकदा सुरळीत कशी होईल यासाठी प्रयत्न करा <स्यारी> उदय सामंत साहेब खोट बोलत आहेत त्यांना जी माहिती राम शिंदेंनी दिलेली आहे ती चुकीची आहे त्या ग्रामपंचायतचे जे सरपंच आहे तिथले नेते शेवाळे यांच्याशी आमची चर्चा झाली आहे त्यांनी एवढंच सांगितलंय की एम आय डी सीमध्ये जर बागायत भाग जर बागायत भाग जात असेल तर तो फक्त वगळण्यात यावा आणि तशी मागणी आपण मान्य केलेली आहे आणि तसंच वगळून साडेचारशे हेक्टरचा प्रस्ताव हा आलेला आहे त्यामुळे उदय सावंतांना जर राम शिंदे फसवत असतील तर माझं एवढंच म्हणणं आहे ज्या व्यक्तीला विजन नाही राम शिंदेला विजन नाही एम आय डी सी का असावी हे त्यांना कळत नाही गरिबाचा फायदा होणार आहे हे तिथं कळत नाही व्याप तिथं असणारे छोटे मोठे व्यापारी त्यांचा फायदा होणारे शेतकऱ्याचा फायदा होणार आहे कर्ज जामखेडचाच फायदा होणार आहे आणि राजकीय हेतूतून राम शिंदे जे एम आय डी सी थांबवत असतील उदय सामंतसाहेबांना खोटं सांगत असतील तर उदय सामंतांनी ठरवावं की लोकांची त कळवळा कोणाला आहे आणि कोण फक्त राजकीय हस्तक्षेपात तिथं थांबवत आहे था मी मगाशी सांगितलं होतं तीन वाजता मी इथं येणार तीन वाजता येणार म्हणजे येणार राम शिंदेनी इथं यावं त्यांच्याकडे जी कागद आहेत त्यांनी दाखवावे उलट जे मोदीचं नाव ते घेत आहेत तर नीरव मोदीली जमीन राम शिंदे आमदार असतानाच घेतली जे काय त्यांच्यामध्ये आर्थिक व्यवहार जर जा झाले असतील तर त्या दोघांमध्ये झाले असावेत म्हणून तर नीरव मोदीचे राग ते करतायत कदाचित काही अर्धवट व्यवहार राहिला असावा पण ज्या नीरव मोदीला जेव्हा वि जमीन विकली गेली ना ते घेतली त्यांनी तेव्हा तुम्हीच आमदार होता तुम्हीच त्यांना विकली तर आज आम्ही जी जमीन म्हणत आहोत त्याच्यामध्ये नीरव मोदीची जागा नाही ग्रामपंचायतले तिथं हिरवा कंदील एम आय डी सीला दिलेला आहे उगाच उदय सामंत साहेबांचे कान भरू नयेत राम शिंदेनी आणि जो विकास गरिबाला युवांना महत्त्वाचा आहे म्हणजे एम आय डी सी महत्त्वाची कृपा करून राजकीय विचाराने तुम्ही ते अडू नये अशी विनंती करतो अशा पद्धतीचं राजकारण अतिशय फालतू राजकारण आहे राम असं वाटतं रोहित पवारांना श्रेय जाईल राम शिंदेंना सांगायचं क्रेडिट तुम्हाला घ्यायचं तर घ्या पण गरीबाच्या पोरांवर अन्याय करू नका विकासावर अन्याय करू नका कर्ज जामखेडचा विकास तिथे असणाऱ्या नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे तुम्ही तुमच्या नेत्याला देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटून त्यांच्याकडनं उदय सामंत साहेबांना फोन करून करून दीड वर्ष झाली ही एम आय जी सी थांबवली आहे ती जर थांबवली गेली नसती तर आत्तापर्यंत एखाद्या मोठ्या कंपनीचं भूमिपूजन तिथं झालं असतं पण राजकीय द्वेषातून ही एम आय डी सी आजपर्यंत थांबवण्यात आली पण आमचा लढा कायम राहील मी खोटी माहिती जी उदय सामंत साहेबांना दिली गेली त्याच्याबद्दल मी सामंत साहेबांना सांगेल मुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे बघ बघायचं एवढंच आहे की उदय सामंत साहेब देवेंद्र फडणवीस साहेबांचं ऐकतात सा का एकनाथ शिंदे साहेबांचं सा, हे येत्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल नीरव मोदींनी जेव्हा जमीन विकत घेतली तेव्हा राम शिंदेच तिथले आमदार होते राम शिंदेंच्याच काळामध्ये नीरव मोदींनी तिथं जमीन घेतली त्यानंतर नीरव मोदी गायब झाले ते कुठे कोणाला माहीत नाही आता राम शिंदेने त्यांना लपवलं असेल तर सांगावं हो। आता ह्याच्यामध्ये कारण त्यांचा संपर्क असल्याशिवाय तो जमीन तिथे घेणार नाही आणि दुसरा मुद्दा असा आहे की जी जमीन नीरव मोदीची आहे ती या सर्वेमध्ये नाही ती ईडीकडे आहे ईडी कोणाकडे आहे बी जे पीकडे आहे ईडी कोणाचं ऐकतं बी जे पीचं ऐकतं आता आमचं जर ते ऐकणार नाही तर आम्ही ती जमीन घ्यावी हे आम्ही सांगू शकत नाही त्याच्यावर जो चार्ज आहे तो ईडीचा चार्ज आहे त्यामुळे ही जी एम आय डी सीची जमीन आहे त्याच्यामध्ये नीरव मोदीची जमीन नाही उलट ईडीला आम्ही विनंती करतो जी नीरव मोदीची जमीन तुम्ही घेतली आहे ती एम आय डी सीला फुकट तुम्ही द्यावी एम आय डी सीने ती घ्यावी आणि तिथे एम आय डी सी अतिरिक्त बांधावी म्हणजे अकराशे एकरासाठी आम्ही लढतो आहे आणि ही नीरव मोदीची जी ईडीकडे जमीन आहे ती एम आय डी सीने घेऊन अजून शंभर दोनशे एकर जमीन, सी जमीन जर एम आय डी सीमध्ये वाढत असेल तर आम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्यामुळे याच्यामध्ये नीरव मोदीची कुठेही जमीन नाही उलट जर सातत्याने तुम्ही बघितलं करवळा कोणाला लागला आहे तर तो राम शिंदेला लागलेला आहे कारण जर ईडीची ईडीकडे असणारी जमीन जर आपण घेतली तर त्याचा फायदा कदाचित नीरव मोदीला होईल असं राम शिंदेना वाटत असावं वा। म्हणून ते सारखं सारखं मोदीचं नाव घेत आहेत त्यांना कुणीतरी स्पष्ट करावं नीरव मोदी हे वेगळे आणि नरेंद्र मोदी हे वेगळे कदाचित मोदी मोदी हे काय सेम असल्यामुळे हे मोदीचं उदं उद करण्याच्या नादामध्ये आपल्या कर्ज जामखेटचं नुकसान नक्कीच हे राम शिंदे करत आहेत असं आम्हाला सगळ्यांना नमूद करायचं शंभर टक्के एसटी कर्मचाऱ्यांचं नुकसान होतंय आता आपण सर्वजण गाईचं दूध पितो म्हशीचं दूध पितो गारविनीचं दूध पिल्यानंतर डोक्यावर परिणाम होतो का काय हे आपल्याला बघावं लागेल का ला सदावर्तींच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे ते स्वतःचा विचार करतात जेव्हा हे एस टी कर्मचारी आंदोलन करत होते करोडो रुपयाची फी कुणी घेतली तर सदावर्तींनी घेतली त्या आंदोलनाचं प्रतिनिधित्व कोण करत होते तर सदावर्ती करत होते मराठा आरक्षणाला विरोध कुणी केला तर सदावर केला त्यामुळे ह्या सदावर्तेला राजकीय कोणाचा तरी हस्तक्षेप आहे तर पाठबळ आहे ते कुठं कोण आहे हे आपल्या सगळ्यांना नाही तर लोकांना माहीत आहे तर असं राजकीय पाठिंबा असल्यामुळे हे जर सुसाट पळत असतील आणि त्यामुळे गरिबाचं नुकसान होत असेल तर आम्ही ते हे सहन करून घेणार नाही त्यामुळे सरकारला सांगितलं पुढच्या काही दिवसांमध्ये या सदावर कारवाई करा आणि जे कुठले ते सौरभ पाटील आहेत जे यांचे नातेवाईक आहेत त्यांच्या मिसेसचे तर त्यांच्यावर कुठंतरी कारवाई करून त्यांना बाजूला करा पण आमच्या गरीब कर्मचाऱ्यांची बँक मदे मदे, मदे मदे, ही वाचली पाहिजे राजकीय हस्तक्षेप त्याच्यामध्ये नको एखादी संस्था वाढवायला अनेक वर्ष जातात पण बर्बाद करायला काही दिवस जातात पुढच्या काही दिवसांमध्ये अजून मोठा भ्रष्टाचार या बँकेमध्ये होऊ शकतो म्हणून पुढच्या दोन तीन दिवसांमध्येच कारवाई ही सरकारकडनं झाली पाहिजे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशन साथी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका